सिकंदर ठरला डबल भीमा केसरी, विश्वराज महाडिक यांच्याकडून अभूतपूर्व आयोजन. सिकंदरने पटकावला भीमा केसरीचा किताब, कुस्ती शौकीनांनी अनुभवला चिमुकल्या अमरेंद्रचा रुबाब. सिकंदर शेख ठरला डबल भीमा केसरी, महिला पैलवानांच्या कुस्त्यांच्या माध्यमातून वेगळा आदर्श. 15,000पेक्षा जास्त कुस्ती शौकीनांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत झालेल्या लढतीत यावर्षीचा भीमा केसरी होण्याचा मान पैलवान सिकंदर शेखने पटकावलाय. पंजाब केसरी प्रदीप सिंग जिरकपूरला चितपट करत सिकंदर शेखने डबल भीमा केसरी किताब घेण्याची किमया केली आहे. संसदरत्न राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते मानाची चांदीची गदा देत सिकंदर शेखचा सन्मान करण्यात आला. कुस्ती क्षेत्रासाठीच योगदान विचारात घेऊन खासदार धनंजय महाडिक यांचा सन्मान करत सिकंदरने खासदार महाडिक यांना खांद्यावर घेत मैदानाची फेरी मारली. या स्पर्धेचं आयोजन भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक यांनी कारखाना कार्यस्थळावर केलं होतं. भीमा केसरीच्या किताबासाठी झालेल्या लढतीत दोनही पैलवान हे तुल्यबळ होते. पंजाब केसरी विजेता प्रदीप सिंग जिरकपूर विरुद्ध महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख अशी अपेक्षाप्रमाणे कडवी झुंज झाली. 15व्या मिनिटाला वेगवान आणि आक्रमक कुस्ती खेळणाऱ्या सिकंदर पुढे प्रदीप सिंगचा निभाव लागला नाही. प्रदीप सिंगला चितपट करून सलग दुसऱ्यांदा भीमा केसरी होण्याचा बहुमान सिकंदर शेखने पटकावला. भीमा केसरीसह इतर प्रमुख किताबांचे विजेते भीमा सभासद केसरी माऊली कोकाटे, भीमा कामगार केसरी पृथ्वीराज पाटील, भीमा साखर केसरी महेंद्र गायकवाड असे ठरले. तत्पूर्वी प्रमुख कुस्त्यांच्या अगोदर नवोदित पैलवानांच्या नेत्रदीपक अशा एकूण 432 निकाली कुस्त्या पार पडल्या. यावर्षी नवोदित पैलवानांच्या कुस्त्यांमध्ये स्थानिक मल्लांचा सहभाग वाढण्यात गतवर्षीची भीमा केसरी मोलाची ठरली. संसदरत्न राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त नागरी सत्कारासाठी सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील सर्वपक्षीय नेत्यांनी उपस्थिती लावत शुभेच्छा दिल्या. आपल्या शुभेच्छा देताना आमदार यशवंत माने यांनी आजच्या कुस्ती आखाड्यात एकाच वेळी महाडिकांच्या तीन पिढ्या असल्याचा दाखला देत खासदार महाडिक यांच्या कार्यशैलीचं कौतुक केलं. गतवर्षी पश्चिम महाराष्ट्रात गाजलेलं कुस्ती मैदान ठरलेल्या भीमा केसरी आखाड्यात यंदा अचानक महिला पैलवानांच्या कुस्त्यांची घोषणा करण्यात आली आणि पूर्ण कुस्ती सूट घालून महिला पैलवान मुली लाल मैदानाच्या आखाड्यात उतरल्या. यावेळी उपस्थित कुस्ती शौकीनांनी भरभरून दाद देत टाळ्यांच्या गजरात मैदान दणाणून सोडले. खासदार धनंजय महाडिक यांच्या मातोश्री मंगलताई महाडिक व स्नुषा वैष्णवी पृथ्वीराज महाडिक यांच्या हस्ते महिला कुस्त्यांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विजेत्या महिला पैलवानास आलिंगन देत मंगलताई महाडिक यांनी पुढील यशस्वी वाटचालीस शुभाशीर्वाद दिले.